तर मंडळी, आपलं तेल इथे कडकडीत तापलेलं आहे आणि त्यात आपल्याला जिरं मोहरीची फोडणी घालायची आहे. तर बघा, आता हे तेल तापल्याशिवाय आपण ही जी फोडणी घालतो तर ही तळतळायला लागत नाही. तर छान असं तेल तापू दिल्यानंतर मग यामध्ये फोडणी घालायची आणि वरून आपल्याला यात थोडी तीळ टाकायची आहे. तर बघा, हे आपण फोडणी कशासाठी तयार करतो आहे, तर इथे बनवलेला आहे मी एक ढोकळा. तर बघा, आता हा ढोकळा जो आहे तर तो कोणत्या डाळीपासून बनवलेला नाही आहे, तर अतिशय वेगळ्या पद्धतीने हा ढोकळा आपण इथे बनवलेला आहे. आणि गार्निशिंगसाठी थोडी हिरवी कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यावरती टाकायची आहे. तर बघा, याच्या आधी मी कट करून घेतलेला होता हा ढोकळा आणि आता बघूया आपण आपला ढोकळा हा कसा झाला. तर इथे मी असे ढोकळ्याचे काप करून घेतलेले आहे. तर जरा मोठेच काप झालेले आहे ते माझ्या हातनं, तर काही हरकत नाही, मोठा जरी काप झालेले असले तरी खाताना आपण तुकडं करूनच खातो. तर बघा, आता हा ढोकळा आपला, तर बघा किती स्पंजी आपला हा ढोकळा इथे झालेला आहे आणि अतिशय युनिक रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मग आता बघूया आपण हा एवढा सुंदर आणि स्पंजी बनणारा हा ढोकळा आपण कशा प्रकारे बनवलेला आहे तो. तर मंडळी बघा, आता इथे घेतलेले आहे मी एक वाटी रेशनचे तांदूळ. तर तुम्ही कोणतेही तांदूळ इथे वापरू शकतात, पण मी आज तुम्हाला रेशनच्या तांदळापासून एवढा छान ढोकळा कसा बनवतात ते दाखवणार आहे. तर बघा, हे वाटीचं माप आहे माझं, एवढं एक वाटी भरून मी इथे तांदूळ घेतलेले आहे आणि फक्त दोन तास आधी हे भिजत घातलेले आहे. तर यात मी थोडं गरम पाणी टाकलेलं होतं म्हणून ते लवकर भिजले होते. तुम्हाला जर इन्स्टंट हे ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही ही स्टेप फॉलो करू शकता. गरम पाण्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि दोन तासानंतर ते छान भिजतात असे. नाही तर मग तुम्हाला जर सकाळी ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही रात्री तांदूळ भिजत घालून ठेवले तरी चालतात. तर आता इथे घेतलेले आहे मी त्याच वाटीने अर्धी वाटी दही. तर बघा, आता थोडं आंबट दही आपल्याला इथे घ्यायचं आहे, म्हणजे यात आपल्याला इनो वगैरे काही टाकायची गरज नाही. थोडं आंबट दही जर असलं तर खूप छान याची चव लागते. आणि मी तीच वाटी धुवून त्याचंच पाणी यामध्ये टाकते आहे. तर मी आधी हे विसरली होती म्हणून मी पुन्हा ते करते हे तसं. तर बघा, आता हे मिक्सरमध्ये बारीक काढून घेतलेलं आहे. तर असं आपल्याला हे बारीक रवण याचं पाहिजे आहे, एकदम बारीक वाटायचं, जाडसर नाही, बारीकच रवण वाटायचं. आपण जेव्हा डाळीच्या पिठाचा ढोकळा करतो तर एका दुसऱ्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे रवण पूर्ण इथे काढून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत नाही बघितली तर तुम्हाला कळणार नाही की मी तांदळापासून कसा हा ढोकळा बनवलेला आहे तो. तर व्हिडिओला मध्ये स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ वॉच करा. तर बघा, आता इथे टाकलेला आहे मी दोन चमचे बारीक रवा. तर बघा, तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो थोडा मिक्सरमध्ये काढून घ्या आणि मग त्या रव्याचा इथे तुम्ही वापर करा. तर बघा मंडळी, आता इथे फक्त आपण दही घेतलेला आहे, दही आणि रवा याचा हा आपल्याला असा छान असा घोल तयार करायचा आहे. एकदम पातळ पण नको, एकदम घट्ट पण नको. आणि जर तुम्हाला थोडं पातळ वाटत असेल आपलं हे तांदळाचं रवण तर तुम्ही दोन चमच्याऐवजी तीन चमचे किंवा चार चमचे इथे रवा टाकू शकता. तर बघा, आता इथे घेतलेलं आहे मी आठ इंचाचं केक टीन.
तर आता ह्या केक टिनला आपल्याला खालून तेल लावायचं आहे आणि पूर्ण तेलाने आपल्याला हे ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे काही आपल्याला बटर पेपर वगैरे लावायची काही गरज नाही. आपण डायरेक्ट या केक टिनमध्ये आपलं ते रवण टाकणार आहेत आणि तसंच आपल्याला हे बेक करायचं आहे. तर पूर्ण तेलाने आपल्याला हे केक टिन ग्रीस करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं, आपला हा जो ढोकळा आहे तर तो खाली चिटकतो आणि मग तो व्यवस्थित असा डिमोल्ड होत नाही. तर बघा आता आपलं हे रवण आहे तर हे पण छान असं मिक्स झालेलं आहे आणि थोडं घट्ट पण झालेलं आहे. तर बघा आता इथे मी टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण. तर एक दोन हिरवी मिरची आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या मी, तर ते बारीक करून आपल्याला यात टाकायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही तिखटाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर ते टाकून झाल्यानंतर आपल्याला चवीपुरतं इथे मीठ टाकायचं आहे. तर आणि हे मीठ टाकून झाल्यानंतर आता यात आपल्याला टाकायचे आहे दोन चमचे आपल्याला खायचं तेल टाकायचं आहे. तर बघा माझ्याकडे शेंगदाण्याचं हे घाण्याचं तेल होतं, तर ते तेल जर तुम्ही वापरलं तर याची टेस्ट अतिशय छान लागते. तर तुम्ही जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून त्या तेलाचा वापर करा, नाहीतर मग दुसऱ्या कंपनीचं तेल जरी वापरलं तरी चालेल. तर आता हे तेल टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला टाकायचं एक इनो. तर पहा इनोची आपल्याला एक पूर्ण पुडी इथे टाकून द्यायची आहे. तर बघा आता आपण इथे काही लिंबू वगैरे काही टाकलेलं नाही आहे. आपल्याला इनो जर वापरायचा होता तर आपण लिंबाचा वगैरे काहीच उपयोग केलेला नाही आहे आणि अतिशय स्पंजी आपला ढोकळा या इनोमुळे इथे तयार होणार आहे. तर बघा आता इनो टाकल्यानंतर आपल्याला जास्त हे हलवायचं नाही आहे. थोडं एक जीव झाल्यानंतर आपल्याला लगेच केक टिनमध्ये आपलं हे जे बॅटर आहे तयार केलेलं, तर हे बॅटर त्या केक टिनमध्ये आपल्याला लगेच टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता आपल्याला हे केक टिन तयार करायची प्रोसेस आणि कढई वगैरे गॅसवर ठेवायची प्रोसेस ही इनो टाकायच्या आधीच आपल्याला करायची आहे. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ आपण हे बॅटर बाहेर ठेवू शकत नाही, कारण काय होतं त्यामध्ये जो गॅस असतो तर तो तो गॅस बाहेर जातो आणि मग आपला हा ढोकळा आहे तर तो स्पंजी होत नाही. म्हणून ही जी क्रिया आहे तर ही आपल्याला लवकर करायची आहे. आणि आता इथे टाकलेली ही मी थोडी काळी मिरी, तर बघा तुम्हाला जर टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, पण याने छान टेस्ट लागते ढोकळ्याची. आणि वरून थोडं तिखटसुद्धा मी टाकलेलं आहे. तर तिखटाचं आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. तर बघा आता इथे पाण्याला पण आपली छान उकळी आलेली आहे आणि खाली मी एक स्टँड ठेवलेली आहे, त्या स्टँडवरती आपल्याला हा केक टिन ठेवायचा आहे. तर आता हे ठेवल्यानंतर फक्त दहा मिनिट आपल्याला हा ढोकळा इथे बेक करायचा आहे. दहा मिनिटामध्ये आपला हा ढोकळा तयार होतो. डाळीचा ढोकळा तरीसुद्धा आपल्याला जास्त वेळ लागतो, याला अजिबात वेळ लागत नाही. दहा मिनिटामध्ये ढोकळा रेडी होतो. तर मंडळी बघा आता इथे दहा मिनिट झालेले आहे. आपला ढोकळा बघूया कसा झाला तो. तर बघा आता ढोकळा तर बेक केलेला दिसतो आहे. बघा आता मी हाताने पण बघते आहे तर छान आपला ढोकळा हा बेक झालेला आहे. तर आता आपल्याला गार होण्यासाठी हा ढोकळा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि बघा आता गार झाल्यानंतरच आपल्याला हे ढोकळ्याचे पीस कट करायचे आहे. गरम असताना अजिबात पीस कट करू नका, ते पूर्ण पीस कट होत नाही आणि तो ढोकळामध्ये तुटतो. तर हे पूर्ण गार झाल्याशिवाय याचे पीस करू नका.
तर आता छान आपल्याला ढोकळ्यावरती फोडणी द्यायची आहे. तर बघा आता इथे मी शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करते आहे आणि त्यात आपल्याला जिरं आणि मोहरी ही आपल्याला टाकायची आहे आणि छान असं तेल तापल्यानंतरच आपल्याला हे टाकायचं, म्हणजे ते छान तळतळायला लागतं. आणि ते टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे टाकायची आहे पांढरी तीळ. तर बघा पांढरी तिळामुळे आपला हा ढोकळा अतिशय छान लागतो. तर पांढरी तीळ तुम्ही आवर्जून टाका. तर बघा आता यात मी काही साखर वगैरे टाकलेली नाही आहे, कारण आमच्याकडे तो गोड ढोकळा काही आवडत नाही, तर आम्हाला असा तिखटच ढोकळा आवडतो, तर म्हणून मी यात साखर टाकलेली नाही आहे. तुमच्याकडे जर गोड आवडत असेल तर तुम्ही गोड साखर वगैरे यात टाकू शकता. आणि वरनं गार्निशिंगसाठी आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आहे. तर बघा आता याचे काप मी आधीच केलेले होते, तर आता मी तुम्हाला आतून दाखवते आपला ढोकळा कसा झाला तो. तर थोडे मोठेच काप झालेले हे माझ्या हातनं, तर तुम्हाला जर असे मोठे काप आवडत नसेल तर तुम्ही छोटेसुद्धा करू शकतात. आणि आता बघा आपला हा ढोकळा कसा झालेला इथे. तर बघा अतिशय स्पंजी आणि आपला असा मऊ हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तर एकदम इझी अशी याची प्रोसेस आहे. तर तुम्ही सकाळी नाश्त्याला वगैरे करायला काहीच हरकत नाही, किंवा दुपारच्या वेळेस मुलांना भूक लागते, आपल्याला पण भूक लागते, तर तेव्हा इन्स्टंट हा ढोकळा तुम्ही बनवा. खूप असा सोपा आणि छान रेसिपी आहे. तर चला मग भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.